नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने हालचाली सुरू केल्या आहेत. तर एका बाजूला शरद पवार यांच्या वेगवेगळ्या भागात दौरे सुरू आहेत, तर सरकारविरोधात आंदोलनेही ते करत आहेत. तर दुसरीकडे शरद पवार गटाच्या नेत्यांकडून इतर पक्षाच्या नेत्यांच्या भेटीगाठी सुरू केल्या आहेत. आता Jayant Patil यांनी भाजपाच्या बड्या नेत्यांची भेट घेतली. सत्ताधाऱ्यातील माजी आमदार Madan Bhosale यांची Jayant Patil यांनी भेट घेतल्याने चर्चेला उधाण आलं आहे. Jayant Patil आणि Madan Bhosale Madan Bhosale यांच्या सातत्याने भेटी झाल्या. Madan Bhosale यांच्या निवासस्थानी Jayant Patil यांनी बंद दार बंद दाराआड तासभर चर्चा केली. यामुळे Madan Bhosale हे शरद पवार गटाच्या गटात येणार असल्याची चर्चा सुरू आहे. तर Madan Bhosale यांनी यांची भेट घेऊन बाहेर आल्यानंतर Jayant Patil यांनी प्रतिक्रिया देण्यास नकार दिला. मात्र भाजपामधील सर्वजण माझे मंत्री आहेत असं देखील त्यांनी यावेळेस म्हणाले. गेल्या काही दिवसापासून शरद पवार गटाने पश्चिम महाराष्ट्रातील भाजपाच्या काही बड्या नेत्यांना आपल्याकडे वळवलं. त्यानंतर आता कोल्हापूरच्या समरजित घाटगे यांनी नुकतेच आपण शरद पवार गटात जाणार असल्याचं स्पष्ट केलं. त्यानंतर आता Madan Bhosale यांचेही नाव चर्चेत आहे. शिवाय सुप्रिया सुळे यांनी हर्षवर्धन पाटील यांच्याबाबत केलेल्या विधानामुळे हर्षवर्धन पाटील यांचे नावही चर्चेत आहे. तर Madan Bhosale हे भाजपाचे नेते असून ते वाई मतदारसंघाचे माजी आमदार आहेत. सध्या वाई मतदारसंघात मकरंद पाटील हे अजितदादांचे आमदार आहेत. त्यांचे भाऊ नितीन पाटलांना अजितदादांनी सभेचा शब्द दिला होता. त्यानुसार नितीन पाटील राज्यसभेवर निवडून येणार निवडून गेले. वाईत आता Madan Bhosale हे शरद पवार गटाकडून विधानसभेला उमेदवार असू शकतो असं देखील बोलले जात आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.